विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्याचे कार्य तलवार हल्ला व दगडफेक करून मोठ्या धाडसाने करण्यात आले. विशाळगडावरील हजरत मलिक रेहान बाबांचे हजारो वर्षापासून असणारे जागृत देवस्थान आहे. हे महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमधील सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान आहे. वर्षाला हजारो नागरिक या दर्ग्याला येत असतात. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यातील हा एक महत्त्वाचा विशाळगड किल्ला आहे. याचा इतिहास खूप मोठा आहे. छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळा ते विशाळगड अगदी भुयारी मार्गाने या किल्ल्यावर आले होते. त्याचे सबूत म्हणून आज देखील पायथ्याला भुयार पाहायला मिळते. तर गडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याच्या टापांचे निशाण आहे. त्यातून स्वच्छ पाण्याचा झरासुद्धा निघालेला आहे. तसेच या विशाळगडावरून दूरपर्यंतच्या सह्याद्रीच्या रांगा दिसतात. असा हा किल्ला व दर्गा या दोन्हींचा हिंदू मुस्लिम सलोखा असणारा इतिहास पाहण्यासाठी व मलिक रेहान बाबाचे दर्शन घेण्यासाठी भक्त येतात. हजारो वर्षापासून हजारो किलोमीटरहून हिंदू मुस्लिम भक्त येत असतात. या सर्वांच्या भावनेला दुखावण्याचे काम काही राजकीय पुढारी करत आहेत. आज या गडावर अतिक्रमण हटवण्यासाठी गेलेल्या युवकांनी दगडफेक करून तलवार हल्ला केला आहे. यामध्ये आपल्याच एका पोलीस कर्मचाऱ्याला याची दुखापत झालेली दिसते. खरं तर हे सर्व काही अतिक्रमण हटवण्याचे शासकीय काम आहे. मग आपण पुढाकार घेऊन जनतेच्या भावना दुखावण्याचे कार्य करत आहोत की काय, असा प्रश्न उपस्थित होतो. अशामुळे महाराष्ट्र नव्हे तर देशाचे वातावरण गढूळ करण्याचे काम हे लोक करत आहेत. हे सर्व करण्यामागे पेक्षा आपण सर्व शासनाला जाब विचारू. शासन याचा बंदोबस्त करेल. बंदोबस्त केला नाही तर शासनाच्या विरुद्ध एकत्र येऊन लढा देऊ. आजचा हा प्रकार चुकीचा आहे असं सर्वत्र बोलले जात आहे. कारण पुढे विधानसभा निवडणूक आली म्हणून जाणून बुजून याचा फायदा कट्टर राजकीय पुढारींना मिळण्यासाठी हे कृत्य घडवत आहेत. गडाखाली असणाऱ्या गजापूर या गावातील मुस्लिम समाजाला मारण्याचा काय संबंध असेल? त्यांना मारहाण करून मस्जिदची मोडतोड केली आहे. दैवी शक्तीचा परतावा खूप वाईट असतो असे बुजुर्ग लोक म्हणतात. या सर्व प्रकाराला कोण जबाबदार असणार? मोदी सरकार की एकनाथ शिंदे सरकार, असं बहुजन समाजातून खास करून मुस्लिम समाजातून चर्चा होत आहे. यामुळे गोरगरीब जनता वेठीस धरली जाते, त्याचा परिणाम समाजावर होतो. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.